मंडळी, आपल्यापैकी अनेक जण प्रेमात पडतात. त्यांच्यापैकी अनेक जण आपलं प्रेम शेवटपर्यंत टिकवतात, तर काहींना त्यांचं प्रेम शेवटपर्यंत टिकवता येत नाही. आता याच्या मागे घरच्यांची कारणं असू शकतात किंवा इतर कुठलीही कारणं असू शकतात. मुळात प्रेम ही इतकी सुंदर गोष्ट आहे. प्रेम म्हणजे समर्पण, प्रेम म्हणजे कधी कधी त्यागही. पण याच प्रेमात काही जण असं काही भयंकर कृत्य करतात की प्रेम करावं की नाही असा प्रश्नच पडतो. यातच आता प्रेमात किती क्रूरता असू शकते याचं एक नवं उदाहरण समोर आलंय, ज्यात एका माथेफिरू प्रियकरानं आपल्या प्रेयसीवरील रागापायी तिला चक्क चाकूने भोकसलं आणि त्यानंतर तिला जाळण्याचा प्रयत्नही केलाय. अर्शकिरत असं या माथेफिरूचं नाव असून त्यानं ज्या पद्धतीनं तिचा खून केलाय ते नुसतं ऐकून अंगाचा थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. साधारण एका वर्षापूर्वी या गोष्टीला सुरुवात होते. मेहक नावाची एक मुलगी दिल्ली विद्यापीठाच्या LOS मध्ये BA first इयरला असते. दुसरीकडे अर्शकिरत नावाचा मुलगा सुद्धा त्याच वर्गात शिकत असतो. यातील मेहकचे शनिवारी आणि रविवारी क्लासेस असायचे, तर अर्शकिरत हा तिथेच राणीबाग परिसरात राहायला होता. त्यामुळे त्या दोघांची आधी ओळख झाली आणि पुढे ओळखीतून मैत्री. मात्र मेहकच्या घरच्यांना तो अजिबातच आवडत नव्हता. मेहक ही मूळची मथुराची, पण जहांगीरपुरीमध्ये ती राहत होती. तिच्या घरी आई, वडील, मोठी बहीण आणि ती असा तिचा परिवार. ज्या दिवशी हत्या झाली त्या 1 जूनला रविवारी नेहमीप्रमाणे ती सकाळी 8 वाजता क्लाससाठी बाहेर पडली. दुपारी 12 वाजता तिनं तिच्या आईला थोड्या वेळात मी घरी पोहोचत आहे असा मेसेज केला, पण ती घरी पोहोचलीच नाही. त्यात तिचा फोनही बंद लागत होता. त्यामुळे काळजीत असलेल्या आई वडिलांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. दुसरीकडे त्याच दिवशी संध्याकाळी तिचा मित्र अर्शकिरतच्या वडिलांनी मेहकच्या आईला फोन केला आणि मेहकच्या दोन मित्रांनी मिळून अर्शकिरतवरती संजय वनमध्ये हल्ला केल्याचं सांगितलं. हे कळताच मेहकचे आई वडील त्या जंगलामध्ये गेले तिचा शोध घेण्यासाठी, मात्र तिथे सुद्धा त्यांना ती सापडली नाही. शेवटी मेहकच्या आई वडिलांनी पोलिसांमध्ये मिसिंग कंप्लेंट दिली. पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली. यामध्ये 18 तास उलटले तरी आरोपी पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पोलिसांनी सगळीकडे CCTV footage तपासले. यामध्ये अर्श सकाळी 8:30 वाजता संजय वनमध्ये पोहोचला होता आणि दुपारी 1 वाजता तो त्या जंगलामधून बाहेर पडला. पुढे मेहकच्या कुटुंबाने आग्रह केला म्हणून पोलिसांनी संजय वनच्या गेट क्रमांक 5 वरती बसवलेले CCTV footage सुद्धा तपासले. यात अर्श सकाळी 8:30 वाजता तिथे पोहोचल्याचं आढळलं. लगेच पाठोपाठ मेहक सुद्धा तिथे 9:45 वाजता पोहोचली. दोघे सुद्धा आत गेले. त्यानंतर दुपारी 1 वाजता आरोपी अर्श एकटाच जखमी अवस्थेत बाहेर येताना दिसला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी अर्श किरतची चौकशी केली, ज्यामधून मेहकचा खून केल्याचं त्याने कबूल केलाय. ज्यानंतर पोलिसांनी संजय वनमधून मेहकचा अर्धवट जळालेला मृतदेह ताब्यात घेतलाय. अर्श किरतने मेहकचा काटा काढल्याच्या आधी त्याने मनाशी ठरवलेलं होतं. त्यानुसार त्यानं त्या हत्येचं प्लॅनिंग केलं. आधीच संजय वनमध्ये चाकू आणि पेट्रोल नेऊन ठेवलेलं होतं. यानंतर मेहकशी बोलणं केलं, ज्यामध्ये त्यानं तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या मेहक त्याचं ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे रागाच्या भरात त्यानं तिच्यावरती चाकूने हल्ला केला, तिचा गळा दाबला, तिला मारून टाकलं आणि त्यानंतर कोणाला त्याच्यावरती संशय येऊ नये म्हणून तिचा मृतदेह जाळून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. यात त्याच्याही हाताला दुखापत झाली, त्यामुळे तो रुग्णालयात गेला.
तिथे उपचार घेतले आणि घरी जाऊन मेहेकच्या मित्रांनी आपल्याला मारल्याचं आई वडिलांना सांगितलं. दरम्यान जेव्हा मेहेकचे आई वडील मिसिंग कंप्लेंट द्यायला गेले होते तेव्हा सुरुवातीला पोलीस त्या ठिकाणच्या सीमावादात अडकले. ज्या संजय वनच्या जंगलामध्ये मेहेकचा मृतदेह सापडलेला होता त्या भागाला मेहरोली आणि किशनगड पोलीस ठाण्याची सीमा आहे. त्यामुळे मृतदेह सापडल्यानंतर मेहरोली पोलीस ठाण्याला वाटलं की हा परिसर नैऋत्य जिल्ह्यातील किशनगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहे. त्यामुळे दोन्ही पोलीस ठाण्याचे पोलीस तिथे पोहोचले. यात सुरुवातीचे 2 तास तसेच वाया गेले. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मेहरोली पोलीस ठाण्यामध्ये अपहरण आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. आता या हत्येचं कारण काय, तर मेहेकच्या कुटुंबाला अर्श हा आधीपासूनच आवडत नव्हता. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांनी मेहेकला अर्शपासून दूर राहायला सांगितलेलं होतं, ज्यामुळे अर्श तिच्याशी गैरवर्तन करत असायचा. यात त्यानं मेहेकच्या आईशी सुद्धा गैरवर्तन केलेलं होतं. त्यानंतर आता थेट रागाच्या भरात त्यानं तिचाच जीव घेतलाय. मंडळी, अलीकडच्या काळात प्रेमाची व्याख्या फार बदलत चालली आहे. प्रेम मिळवण्यासाठी आजकालची तरुण पिढी कुठल्याही थराला जाऊ शकतात हेच आता या उदाहरणातून स्पष्ट होतंय. पण तुम्हाला काय वाटतंय, प्रेम मिळवण्यासाठी खरंच हा योग्य पर्याय असू शकतो का? तुमची उत्तरं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.